हाय, नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला आज असंच बोलूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये. तर घरातली माझी सगळी कामं झालेली आहेत आणि रुद्रांशी तब्येत बरी नव्हती, तर रुद्रांशला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली मी आणि आणली. मी म्हणजे आम्ही दोघांनी मिळून घेऊन गेलो होतो त्याला आणि आणलो. आणि त्याचं ना तब्येत वगैरे खराब झाली तर लय प्रॉब्लेम असतो, कारण का तो औषधी खात नाही, एवढं त्रास देतो औषधी खायला. तर मला असं नेहमी वाटते की त्याची तब्येत अजिबात खराब झाली नको पाहिजे आणि त्याची जरा पण तब्येत खराब झाली ना मला जास्त टेन्शन असतं, खरं सांगते. तर आता त्याला दोन दिवस झाले त्याने अजिबात काही खाल्लेलं नाही. काल रात्री फक्त ते मूग दाल ते खातो म्हणाला, तर मी घेऊन आणली होती, तोच खाल्ला, बाकी काही नाही, भात नाही की चपाती नाही की काही नाही. त्याला जेवण पण करायचं नसते, औषधी पण खायचं नसते, असं असते त्यांचं, म्हणजे तब्येत वगैरे खराब झाली तर, म्हणून मला टेन्शन येते. लहानपणापासून तशीच सवय आहे त्याची. आणि खरं म्हणजे त्याची तब्येत वगैरे जास्त खराब होत नाही, बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच महिन्यानंतर खराब होते आणि खराब झाली तर औषधी खायचं तर तो काही नाव घेत नाही. आणि थंडी पण इतकी वाढली आहे ना, ह्या थंडीमुळे आणि वातावरणामुळे सगळं असं तब्येती वगैरे खराब व्हाय व्हायचे चान्सेस जास्त आहेत आणि होतात ह्या सगळ्या वातावरणामुळे. आणि विदर्भात तर माहितीच आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये मेन म्हणजे गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये भरपूर थंडी आहे. आणि आमचा गोंदिया जिल्हा भंडारा जिल्हा तलावांच्या जिल्हा म्हणजे तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि संख्या जास्त आहे तलावांची. आणि त्या सगळ्या याच्यामुळे अजूनच वातावरणामध्ये जास्त गारवा निर्माण होतो आणि थंडी होते, थंडी पडते. तर असं आहे बाबा काहीसं. पूर्ण स्वयंपाक झालेला आहे माझा. शेवग्याची भाजी म्हणजे आळण बनवली होती, पातळ भाजी, भात, चपाती सगळं झालेलं आहे. पण आता रुद्रांश खात नाही, मग त्याच्यासाठी काहीतरी करावं म्हटलं. तर आता तो म्हणाला की मी वरण भात खाणार, तर आता त्याच्यासाठी बनवला आहे मी वरण भात. म्हणजे कुकर लावला आता मी जस्ट. आता भरपूर वेळ झाली आहे, साडेबारा वाजून गेलेले आहेत, बारा एकतीस झालेले आहेत. आणि आता मी त्याला खायचं आहे वरण, तर वरणसाठी मी कुकरला. केस खूप गळतात, गळून गळून इतके पातळ झाले सगळे केस, सगळी वाट लागली. आणि हिवाळ्याचं बघा तोंड तर कसं कसं झालेलं आहे, सगळे हातपाय एकदम खराब झालेले आहेत हिवाळ्याचे, भयानक दिसतात. तर रुद्रांसाठी औषधी आणायला गेली ना मी मेडिकलमध्ये नेलं, त्यावेळेस इंदुलेखा ऑइल घेऊन आणले मी. इंदुलेखा घेऊन आणलं, आता यूज केलं पाहिजे, यूज करणार आता बघू. म्हणतात ना केस गळत नाही म्हणून इंदुलेखा ऑइलनी, तर आणलं मी, आता यूज करणार. तर ना खरं पण ना घरामध्ये कोणी पण आजारी असू दे, आपलं जीवात जीव नसते. आणि खास करून तर माझा मुलगा जर का आजारी असेल, ताप वगैरे असेल ना, तर माझा तर जीव जीवच जाग्यावर नसतो.
कारण माझा जीव बसतो माझ्या मुलामध्ये आणि त्याला जर बरं नसेल तर मला कसं तरी होतं. तो पण दोन दिवस जेवला नाही, आता मी पण कालच्या रात्री पण नाही जेवली आणि काल जेवली ना कसेच तरी थोडंसंच जेवली, अजिबात इच्छा होत नव्हती. कसं आपण जेवायचं, मुलगा जेवत नाही आणि कसंच तरी वाटतं, पण जेवा तर लागेलच. आणि झोप पण नाही झाली त्याच्या कारणाने, तो उलटा करत होता, मग त्यालाच मी बघत होती आणि तो उपाशी होता त्याच्यामुळे त्याला पण झोप येत नव्हती, मग मला पण त्याच्याबरोबर जागं राहावं लागलं. तर असं असते बाबा, बाईचं जीवन काही सोपं नाही. हे बघा मी लावलेला कोथिंबीर किती मस्त आला आहे, पण हे जरा भांडं ना खोलगट नाही आहे, असं उथळ आहे, तर बघायला पाहिजे आता किती वाढणार तर कोथिंबीर, पण छान आला आहे कोथिंबीर, बघू शकता तुम्ही इथं. आणि हा लसूण लावला आहे बघा, कुंडी आणि आणि म्हणते मला ना कढीपत्ता, जास्वंदाचा आणि एक गुलाबाचं असं झाड लावायचे आहेत. कुंडी आणि म्हणते आता कधी मुहूर्त निघते, कधी जाणं होते, कधी येणं होते माहीत नाही. आणि हे खायचं पान आणि यांची बडबड मशीन इकडे ठेवली, घरात असले तर खूप बडबड बडबड करतात म्हणून यांना इकडे आणून ठेवलं आहे आमच्या लव बर्डना. आणि हे आमची बॅकसाईड ना जरा चांगली नाही आहे म्हणून मी इकडचं काहीच काम करताना मी तुम्हाला इकडे दाखवत नाही, कारण सगळे भाडेकरू कसे कसे तरी करून ठेवतात आपल्या राहतात तोपर्यंत. आता तर मी काय जे विहिरीत टाकायचं असते ना औषधी पाण्यामध्ये टाकायची, ते टाकून सगळं घासून घासून घेते, तरी थोडं आता माणुसकीमध्ये आलेलं आहे, नाहीतर असं घाण दिसत होतं. मी तर सुरुवातीला आले ते एकदम कसं तरी वाटत होतं, पण आता आहे व्यवस्थित. आपणच वापरतो म्हटल्यावर स्वच्छता तर असायलाच पाहिजे, कारण आपल्याला कामच पडते तिकडे जास्त वेळा. आमच्या किचन रूम अशी आहे बघा, जिकडे तिकडे तुम्हाला पसारा पसारा दिसेल. मला पण आता जरा मन नाही आहे, रुद्रांशची तब्येत बरी नाही आहे, तर त्याला काय काय बनवून दिले. सकाळी मॅगीचं सूप बनवून दे म्हणाला, ते पण बनवून दिली, ते पण तसंच आहे. म्हणजे जो खाईन म्हणते ते ते बनवून देते, पण तो अजिबात खातच नाही. तर किती सारे भांड्यांचा पसारा हा तो आहे. आणि आता वरण भात खातो म्हणाला, तर आता वरण भात ठेवलेला आहे, म्हणजे भात तर आहेच बनवलेला, फक्त आता वरण ठेवली मी. तर असं आता काय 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 भयानक सगळं काही आहे इथे. आणि दवाखान्यात जायचं होतं तर मी सगळं लवकर लवकर आवरली, इकडे जसं होतं तसंच ठेवली आणि गेली. घरात असं एक पण कोण पण आजारी असेल तर आपला अख्खा घर आजारी असतो नाही का, तसंच आहे. आमचा जीव तर रुद्रांश आहे, रुद्रांश बरा असला तर आम्ही बरे असतो. तो जर आजारी पडला तर माझं तर मनच नाही लागत. आणि तो म्हणजे मेन म्हणजे ना तो औषधी पण खात नाही आणि जेवण पण करत नाही. थोडं पण असं आजारी पडला ना, ताप वगैरे आला तर औषधी पण खात नाही, जेवण तर सोडूनच देतो, पूर्णपैकी सोडून देतो. आणि इतक्यामध्ये त्याचे अबसेंटी झालेच नाही शाळेचे, फक्त आता हे ताप आहे म्हणून आज गेला नाही तो, नाहीतर शाळेत पण प्रगती छान आहे.
तर थोडं सपोर्ट करा मंडळी व्हिडिओ वगैरेसाठी आपल्या चॅनलला. आणि माझ्या तर वॉच टाईमच कमी होतो, माहीत नाही, तर सपोर्ट करा अशी आशा करते. जेवढा माणसाचं जुनं चॅनल होतो वाटते तेवढं वॉच टाईम वगैरेचा प्रॉब्लेम होतो आणि कमी होतो. तर माझा आता तीन वर्ष जुना चॅनल आहे आणि चॅनल सबस्क्रायबर वाढतात, कधी व्ह्यूज असतात कधी नसतात, पण परिणाम पडतो त्याचं आपल्या चॅनलवरती. आता माझा भरपूर असा वॉच टाईम झालाच होता, चारशे साडेचारशे काही तास बाकी होते, म्हणजे चार हजार व्हायला वगैरे, पण आता ते सगळं मायनस मायनस झालेलं आहे आणि एक हजार आत्ता सतरा असे काहीतरी आहेत, एवढेच आहेत. आता मी तेवढं काही जास्त लक्ष पण नाही देत, आप टाकते पण डेली ब्लॉग व्हिडिओ वगैरे, आपण मिनी ब्लॉग ब्लॉग वगैरे टाकते मी, पण आधीसारखं इंटरेस्ट नाही राहिला आहे, कारण सपोर्ट पण कमी होतो, वॉच टाईम पण कमी होतो, व्ह्यूज पण कमी होतात, म्हणजे येतात व्ह्यूजच कमी होतात. आणि सबस्क्रायबर तर काय चौदा असतील तर नऊ होतात, चौदा असतील तर आठ होतात, असे कधी कमी कधी जास्त, काय माहीत लोक कसे सपोर्ट काढून घेतात.